नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण डाळबट्टी बनवणार आहोत. त्यासाठी मी एक किलो गहू जाडसर दळून आणले आणि त्यात एक वाटी मक्याचं पीठ मिक्स केलेलं आहे. त्यात मी मसाले ओवा, जिरे, धनेपूड, हिंग, हळद, तीळ, दोन चमचे तीळ टाकले आहे. नंतर दीड चमचा मी दही टाकलं आहे त्यात. नंतर एक दोन चमचे मी तेल टाकलं आणि चवीनुसार मीठ टाकलं. आता हे सर्व मी मिक्स करून घेणार आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण दही, तेल, सर्व मसाले. नंतर पाहिजे तसं तेवढं पाणी टाकून घट्ट गोळा बनवायचा आहे. आपण चपातीचा गोळा बनवतो ना, कणिक भिजवतो, त्या त्यापेक्षा थोडंसं घट्ट ही कणिक भिजवायची आहे बट्ट्याची, डाळबट्टीची. हे बघा, इतपत मी घट्ट भिजवून घेतला. तर हे दहा मिनिट मी तसंच झाकून ठेवणार आहे. तोपर्यंत मी पाटीमध्ये पाणी उकळण्यासाठी ठेवलं आहे. त्यात मी दोन चमचे तेल टाकले पाण्यामध्ये. आता पाण्याला छान उकळी येईपर्यंत इकडे आपण बट्ट्या तयार करून घ्या घेऊया. आता बट्ट्या कशा करायच्या, आपण पुरणाची पोळी भरतो की नाही, पुरण भरतो त्याप्रमाणे खोल वाटी करून घ्यायची पिठाची आणि त्यात त्याच पिठाचा छोटासा गोळा करून त्यात भरायचं. छोटीशी गोळी करायची सुपारी एवढी आणि अलगदच दा बंद करायचं तिचं तोंड, खूप दाबून बंद करायचं नाही, नाहीतर मग ते असे लेअर सुटणार नाही तळल्यानंतर. असं छान चपटा आकार त्याला देऊन घ्यायचा. छोट्या तुम्ही याच्यापेक्षा छोट्या पण करू शकता किंवा मोठ्या पण करू शकता. आता दुसरा प्रकार सांगते. असं छान चपातीसारखा गोळा करून घ्यायचा. आपण घडीची चपाती करतो की नाही, तशी घडीची चपातीसारखं त्याला करून घ्यायचं, त्रिकोणी आकार द्यायचा, त्याला अलगद हाताने गोल आकार देऊन चपटा करायचा. आणि अशा प्रकारे मी सगळे गोळे तयार करून घेतले, याला म्हणजे बट्टी करून घेतले. आता आपण डाळीची तयारी करूया. कुकरमध्ये मी अर्धी वाटी तूर डाळ घेतली, अर्धी वाटी मूग डाळ घेतली. म्हणजे एक किलो पिठाला एक वाटी डाळ भास होते, म्हणजे अर्धी वाटी तूर डाळ, अर्धी वाटी मूग डाळ. त्यात मी थोडंसं तेल टाकले, चवीप्रमाणे मीठ घातले आणि कुकरमध्ये छान मऊ होईपर्यंत तीन शिट्ट्या घेऊन शिजून घेतले. हळद, मीठ, तेल टाकून कुकरला डाळ लावले आहे. चला तर आता आपण इकडे आपलं हे पाणी पण छान उकळलं आहे. त्यात मी बनवून ठेवलेल्या बट्ट्या सगळ्या टाकल्या, छान उकडायला ठेवल्या. पूर्ण पा बट्ट्या पाण्यात बुडेल इतकं पाणी पाहिजे. छान आता याला उकडून पंधरा मिनिट उकडून घेतल्या बट्ट्या. एक बट्टी काढून बघितली शिजली की नाही. सुरी घातल्यानंतर सुरी सहज त्याच्यातून बाहेर आली पाहिजे, म्हणजे आपल्या बट्ट्या छान शिजल्या असं समजायचं. आता चला आपण या सगळ्या सर्व बट्ट्या काढून घेऊया ताटात.
आणि काढल्यानंतर लगेच त्याचे चार भाग करायचे बट्ट्याचे, त्याची वाफ काढायची. म्हणजे वाफ काढल्यानंतर काय होतं, छान तळल्यानंतर त्याचे लेयर्स छान सुटतात आणि खुसखुशीत बट्ट्या होतात, चवीला छान लागतात. म्हणून काढ गरम गरम असतानाच त्याचे चार तुकडे करायचे. आणि बट्ट्या करताना त्याला थंड करून बट्ट्या तळून घ्यायच्या. गरम गरम बट्ट्या तळायला घ्यायच्या नाही. बट्ट्या छान फॅनखाली ठेवायच्या, छान गार करायच्या आणि मग तळायला घ्यायच्या. म्हणजे त्यातलं पाणी पण सुकतं तळायला घेताना आणि बट्ट्या पण छान तळल्या जातात. छान ब्राऊन गुलाबी, जसे तुम्हाला कडक हवे असतील तर छान आणखी तळून घ्या. कुणाला नरम हवे असतील, दाताचा काही प्रॉब्लेम असेल तर थोड्या कमी प्रमाणात तळा. म्हणजे आपल्या आपल्याला पाहिजे तशा आपण त्या तळून घेऊ शकतो. ते बघा असे छान लेयर्स सुटले आणि अश मुलांना तर अशा उचलून मुलं खातात. आता आपण इथे डाळीची फोडणीची तयारी करूया. इथे मी दोन तीन चमचे तेल घेतले, राई जिरे टाकले, त्यात ठेचून लसूण टाकलाय. लसूण छान गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा. फोडणी डाळीला फोडणी कशी खमंग बसली पाहिजे तरच ती डाळबट्टीला चव येते. त्यानंतर मी कढीपत्ता घातला आहे. कढीपत्ता छान कुरकुरीत होऊ द्यायचा. त्यात लसूण किसून आलं किसून टाकलं आहे आणि त्यात हे सर्व मसाले टाकले. म्हणजे त्यात वडा मसाला, बेडगी मिरची, शिमला मिरची पावडर, सांबार मसाला, कस्तुरी मेथी, हिंग, नंतर मग त्यात टोमॅटो टाकला त्या मसाल्यामध्ये आणि छान परतून घेतला. टोमॅटो मसाला छान परतून घेतला आणि मसाल्याची चव त्या पाण्यात उतरण्यासाठी थोडंसं पाणी टाकून छान त्या टोमॅटो आणि मसाल्याला उकळी आणू दिली. छान उकळी आल्यानंतर त्यात मी चांगलं मऊ शिजला आणि त्यात मी मग कोकम टाकला. कोकमला पण छान उकळी आल्यानंतर मी धनाजिरा पावडर दोन चमचे टाकले, ॲड केले त्यात. त्यांनी डाळीला छान चव येते. आता ही छान उकळू दिली आणि आपण ज्या बट्ट्या उकडून घेतल्या होत्या ना छान, त्या बट्ट्याचं पाणी शिल्लक राहिलेलं मी या डाळीत ओतलं. या ह्या ह्या पाण्यानेच ह्या डाळबट्टीला खूप छान चव येते. सगळं अर्क त्यात पाण्यात उतरलेला असतो. आता उकळी आली आहे. आता आपण ही डाळ शिजवून घेतलेली तीही त्या याच्यामध्ये ॲड केली आमटीमध्ये. आता ही आपली डाळ छान उकळी येऊ द्यायची, चवीप्रमाणे त्याला मीठ घालायचं. हे बघा, इथे आपली छान खुसखुशीत डाळबट्टी तयार झालेली आहे.